रोजच्याप्रमाणे काही कॅरमची स्पर्धा चालू आमची आणि आज आमच्या जोडी कसत तेजस, संतोष आणि सर्वेश.
किती आणले? दोन पाहिजे. हा.
गाणी जरा बंद करा, कॉपीराईट लागत. आणि राणे यांनी आमच्यासाठी थम्सअप आणला, कोकम सरबत.
ते दोन घेऊन ठेवलं.
हे बघा राणे, thank you.
Hi hi hi, any time, any time.
आणि हे काय ते बटर, त्याचा पॉपॉ काय ते आणलेला, पॉपॉ popcorn, butter popcorn, त्याची पार्टी.
Egg to popcorn आहे रे, egg to popcorn, butter popcorn, popcorn party.
पॉपॉ, अरे पॉपो बोललो तू, पॉपो, हे पॉपो बोललेलो तू पहिलं, पॉपो बोललं की नाही?
Popcorn बोलताय काय आहे ते? मी हा बाबा, मी बोलले पॉपो पॉपो Popeye Popeye the seller.
हा पॉपो. जाऊ दे. यश पण अजून लागू असा आणि सगळा सामान वगैरे आणून ठेवले नाही. तर आता छोटीशी पार्टी आमची होईल आमचे मित्र येल्याबद्दल. आणि त्याचा सगळा खर्च आज आमचे राणेने केला आहे आणि संतोष सावंत यांनी केला आहे खर्च खर्च आजचो थोडंफार थोडंफार. आणि आपले रोजचे कुक हे बघा. हा मॅगी मॅगी पण, सॉरी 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 मॅगी पण करूची आज पण. चला ह्यो गेम संपूया.
तू आता जा ना ब्लॉगवर जा.
या साईडला रोजच्याप्रमाणे आपलं ललित सावंत कुकिंग करते वेळी आणि ओंकारा मदतीक त्याच्या आणि आमचे पाहुणे मंडळी दीपराज.
झाली पेटली, थांब.
पहिले पॉपॉ काय ते पॉपकॉर्न करतलो आम्ही, पॉपच नाव ठेवलं त्याचं आता मी. जुगाड बघा, जुगाड बघा, हवा हवा देता, वा वा वा. ए पॉपकॉर्न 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 आहे. परत किरण दादा भडकायचा, पॉपो काय.
कैची आण जरा, फक्त
फोडले आहे बघ. छोटे छोटे
डायरेक्ट कागदाचं कट टाकू का?
ते पण काय आहे असं काय
माझ्या जागेवरती किरण दादा बसलो हे बघा.
मार.
आणि यश, सर्वेश आणि तेजस.
चला.
प्रथमेश येऊक नाही, तुझ्या कामाक जायचं ते का.
हे काढून त्या टाकलं पण आतमध्ये बटर
आणि आजचं टायमिंग साडेबारा झाले असते आताशे, बघूया.
कट कर ना. एक याचं बघूया, एक कसं बघूया, चल.
होय परफेक्ट साडेबारा.
गरम होऊ दे, ठेव.
तूप ठेव, काढलं कसं?
गरम होऊ दे.
पहिले पॉपकॉर्न करणार, त्याच्यानंतर मॅगी, व्हेज मॅगी. आज व्हेज मॅगी आहे.
हा बटर घ्यायचं आता. मॅगीत टाकूया बटर.
झाकण ठेवा लगेच.
लगेच झाकण ठेवा. चीजवाले आहेत ते,
थांब थांब थांब.
चीज सब हातावरती पण होली.
चीज नाही ना,
बटर बटर पॉपकॉर्न.
सॉरी हा butter butter my mistake. Cheese इला लक्षात लगेच चीज. ठेव दगड ठेव वर, <laughs> वर दगड ठेव,
हा बटर उडतं आता बघ.
काहीतरी ठेवू वजन त्याच्यावर, नाही तर समजलं ती होती ना.
वजन ठेव.
हा काढ.
हा
टपडप टपडप आता आवाज येतील.
थांब बंद नको, थांब चालू ठेव.
बॅटरी पण बघ.
करून बंद झाला.
बॉम्ब फूट झालो नाही अजून. आवाज येतो तो
उद्या पण मला उठायचा.
खराचा तुका. ऐका घेता ऐका घेता
ते
नजर मारा, टाकटुक टाकटुक आवाज येतात त्याचो. ते बघ ते बघ
येता तो बा आवाज आता.
बाबल्या.
ते आंब्याला देवगडात
बटर पॉपकॉर्न
रात
हलके. हा
सकाळी
काय करतो
एक
अजून? हत वाटतं, हत अजून हत.
नाही रे नाही रे नाही, सीड आहे सीड आहे.
डॉक्टरकडे जायचं उद्या.
ए सरळ ठेव ना, सरळ ठेव ना, सगळीकडनं लागू देत, सगळीकडनं लागू देत.
आणि वरती ठेव. तर बटर पॉपकॉर्न झालेले आहेत सध्या. अं, काय बोलत होता तू? गावरान, गावरान चुलीवरचं काय बटर पॉपकॉर्न.
घे दुसरं पॅकेट घे.
दुसरा पॉकेट घे.
ते
शेफ लोकांची सवय कधी जायची नाही रे, खरंच सांगतोय. पहिला खाऊन बघणार ते.
मग
आता दुसरा पण एक पॉकेट आता फोडून टाकतो.
एक
कसा बघ बनवलेला, पॅकिंग भारी आहे. सेम प्रोसेस असेच होतले. चला
काढा ते बटर. विचारलेलं.
टाक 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 लवकर कर बंद. हा झाला दुसरा पॉकेट पण आता झाला.
बटर बघ मला किती आला का.
आपण लावूया मॅगी. मॅगीच लावूया उलटो उलटो वर लावूया.
मॅगी लावे. हा हा काढ काढ.
काढू रे. थांब रे जरा, होऊ देत रे. त्या सीड राहतात बघ ना काय काय,
थोडा तरी केला ना पाहिजे त्याला.
त्याला जास्त टेम्परेचर लागतं तुला.
होऊ देत.
ते गोळा करून नंतर परत टाकून बघूया होतात.
<laughs>
नाही तर
होणार.
चला पहिला एक काम झाला आपला पॉपकॉर्नचा. आता दुसरा मॅगी आहे. हे बघा, हे मॅगी आहे.
भात आण जा, कुरमुरे बनवूया.
<laughs>
बॉल काय करेल.
फिरवता.
म्हणजे एक पार्टी झाली असं दाखवते रे, आता दुसरी पार्टी आहे मॅगी.
बोल काहीतरी पण.
तर आता पॉपकॉर्न पार्टी झालेली आहे, पॉपकॉर्न हे बघा सगळेजणांनी. आणि आता आम्ही मॅगीच्या दिशेने वळतो, मॅगीची पार्टी करूसाठी. कांदे वगैरे कापले आता ओमकारकडून आणि मॅगी आता बनवीत ललितच
नाही रे.
साधी.
ए टोमॅटो हा काय? टोमॅटो.
टोमॅटो टॅमॅटो.
टोमॅटो. हा काय? आपल्याकडे
सुरुवात झाली आहे मॅगी बनवूक. तेल वगैरे टाकला आणि हे कांदे, टोमॅटो, मिरची वगैरे सगळं बनवलं.
हे मिरची टाक, टोमॅटो थोडंसं.
सगळं एकसाथ टाक.
कच्चा लागत नाही, कच्चा कच्चा लागतो.
हा टायमिंग कितीचं? किती वाजले? किती वाजले?
दीड
आज पण दीड. परफेक्ट.
टाक, कांदे टाक.
हे रात्रीचे ते बघ कामगार कसे असतात. हे रात्रीचे कामगार कसे काम करून येऊन जेवण बनवतात, तसं दिवस चालले माथाडी कामगार.
म्हाताडी काम.
<laughs>
तो लहान
उगा शिजवू नको, पाणी टाक त्याच्यावर, मसाला जाळशील.
दुसरं काय?
पाणी आणलं.
तब मागे पाणी आहे.
ताब तापण फोडलाच नाही बरोबर. पाणी टाकते.
धर ह्या घे.
तापण मी सांगाय
<laughs> तापण तूच बनवता.
बस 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 बस.
काय सर.
आणि शिजव तरी का.
दोन मिनिट, दोन मिनिटाची मॅगी वीस मिनिटं कशाला होता रे?
दोन मिनिटाची
होय, दोन मिनिटाची होतच नाही.
दोन मिनिटाची मॅगी आणि वीस मिनिटं जायचं का?
वीस मिनिटाचा ब्लॉग
त्या मॅगीसाठी फक्त मॅगी आणि पाणीच लागतं, कांदे बिंदे लागत नाही. पाठवले वाटाणे, हे बघ इथं लावले होते बघ, अजून येऊचे होत, पानं येली होत, वाटाणे येऊचे बाकी होत.
हे बघ यांचं काय तर बघा, रात्री रात्री व्हिडिओ कॉल वरती बोलता बायकोशी.
वाटाण्याचे लावले होत, येऊचे बाकी होत. थांब थंडी पर्यंत लागलं ना,
होय.
कुस करून टाक.
तो कुस्कर हात तरी इलो.
<laughs>
पसोय होतो कस करून पशन कुस्कर ना
खाऊ नको. रत्नासारखं.
टिवांचा आहे ना काहीतरी.
संपवले आणि सगळे मॅगीचा अख्खा पकड ढाकलेला ह्याच्यात. पाणी जास्त झालं,
आग वाढव.
होय थांब जरा थांब बाबू.
दमलो तो रे.
मी काही बसता
मीठ टाकलं,
हे मीठ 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 करा.
पकडणार तरी.
कांदो टाकलं, मीठ टाक,
काय रे
टाक सगळं. उद्या खारे
यश अजून झोपलो नाही आहे बघा, जागो आज पण चप्पा उगून नुसतं जागोच राहता आणि बाकी काय सांगितलं तर झोपता.
तेवढाच सोड, तेवढाच सोड, नंतर वया नंतर टाक.
टाकतच नाही इथे आवडत टाक.
पण बिचाऱ्यानं लय काम केलं ना आज यशने.
लागतं मीठ अजून नंतर टाक लास्टला.
हे रोजच करता तो.
शाळा काढूया बाबा आपण
शेळ्या हयात नाहीत. त्या दिवशी मी काढले मेले पूर्ण खोबरा मिळाला.
ललितने काढल्या म्हणून. ए लाकड बघ,
आणि इकडे गप्पा रंगली होत अजून,
लाकड बघ.
दिसतच नाहीत काळोखात या.
झोपले.
झोपले झोपले
जा काढ, पण नारळ काढत नाही नंतर रात्री.
काय
झोपलो तू.
तुम्ही जाग्यास.
वाढचे
बऱ्याच टायमिंग नंतर आमची मॅगी बनवून झालेली आहे. हे बघा.
बरोबर आहे ना?
आणि यशने हय आता प्लेटी लावून घेतले ना.
नाही शेका.
माका नको.
तुका कशाक नको? काय बघ गरम झालं.
चल पाठ तू.
बघ.
हे बघा
नऊ टाक, आठ ठेव.
थम्सअप हा हो
ब ब आठ.
किरण दादा इकडे आता
गॅस कमी चालू असतो पण
सर्व करतात काय? सर्व काय बोलतात ते का?
लगे आणि सर्व करतोय.
असं.
हां, दोन वाजले.
पाणी आणि ए ते ते कसं घरात गेलो ना.
आवाज करू नको.
पोटर बिटर पाहिजे.
<laughs> मॅगी झाली आहे, आता खाऊक घ्यावा. Thank you. यावा मॅगी खाऊक.
कोण रावलं
तूच आणि ललिता.
तो नको बोललो. कोण बाकी कोण नाही.
ए पावडरचे हात.
मी हात धुतले, मी हात धुतले.
काय मराक झाला तुझा.
सगळे एकदम सगळे एकदम मोर मोर मॅगी करूया मग.
अपश अपशब्द नको वापरू. <laughs>
पिऊक पाणी नाही तुका हात दुखाय ना देवा.
नाही, हा आता पाणी हात धु.
फायनली आपला इकडचं सगळं आता सामान वगैरे ठेवलं आणि आपली जी पार्टी होती ती झालेली आहे. यश सांगित कोणती कोणती आज पार्टी केलो आपण?
मॅगी आणि पॉपकॉर्न होते, लय मजा येली खाऊ.
आणि आज तेजस आणि सर्वेश आणि संतोष हे तिघंजण पण आपले आले होते मित्र.
तर ही पार्टी आता आपण केली थोडक्यात आणि थोडक्यात दरवेळीप्रमाणे दाखवण्याचा प्रयत्न केला. हल्ली रोजच आपल्या पार्टीचे व्लॉग येत राहतात कंटिन्यू, कारण आम्ही रात्रीचे सगळेजण असे कॅरम वगैरे खेळत असतो त्यामुळे. तर यश आता आपले हे व्लॉग एंड करीत. यश,
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye, good night.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. नवीन व्लॉग लवकरच येईल. चला बाय बाय, बाय बाय.